फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येमुळे भाजपाचे माजी खासदार ranjitsinh naik nimbalkar हे सध्या विरोधकांच्या रडारवर आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी फलटणमध्ये येऊन रणजीतसिंह नाईक निंबाळकरांना क्लीन चिट देऊन टाकली होती, तरीही विरोधकांच्या निंबाळकरांविरोधातील आरोपांची धार काही कमी झालेली नाहीये. ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे आणि शरद पवार गटाचे मेहबूब शेख यांनी फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येशी रणजितसिंह निंबाळकर यांचा संबंध असल्याचा दावा केला होता. यानंतर रणजितसिंह निंबाळकर यांचे समर्थक आक्रमक झाले होते. मात्र एकूणच या सगळ्या प्रकरणात विरोधकांच्या रडारवर आलेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांची एकूण संपत्ती किती आहे हे तुम्हाला माहिती आहे का? ते कितीशे कोटींचे मालक आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? यावरच आपण बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BAKHARLive. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपाकडून उमेदवारी मिळवत फलटणच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी राष्ट्रवादीच्या अभेद्य समजल्या जाणाऱ्या या गडावर कमळाचं निशाण फडकावलं. आक्रमक वक्तृत्व शैली, मतदारसंघातील प्रश्नांची जाणीव आणि ते सोडवण्यासाठीची धडपड करणारा नेता म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना ओळखलं जातं. मतदारसंघातील पाण्याच्या प्रश्नासाठी थेट बारामतीशी दोन हात करायला मागे पुढे न पाहणाऱ्या निंबाळकरांनी भाजपामध्ये आपलं स्थान मजबूत केलंय. पवारांना नडणारा नेता म्हणून दिल्लीतही त्यांची विशेष दखल घेतली गेली आहे. दरम्यान आता फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येमुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विरोधकांच्या रडारवर आहेत. त्यामुळे दरम्यान माजी खासदार असणाऱ्या या रणजितसिंह निंबाळकरांचा व्यवसाय नेमका काय आहे ते आधी आपण समजून घेऊ. तर रणजितसिंह निंबाळकर हे एक राजकारणी आणि एक व्यावसायिक आहेत. साखर कारखाना, स्वराज दूध संघ, स्वराज इंडिया उद्योग समूह असे त्यांचे विविध उद्योग व्यवसाय आहेत. दरम्यान त्यांची संपत्ती किती आहे ते आधी आपण बघू. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी निवडणूक आयोगाला दिलेल्या विवरणपत्रानुसार माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या कुटुंबियांकडे एकशे अडुसष्ट कोटी रुपयांची संपत्ती आहे. नाईक निंबाळकर यांच्याकडे आलिशान गाड्यांचा ताफा आहे. त्यांच्याकडे मर्सिडीज, फॉर्च्युनर गाड्यांची मालकी आहे. तसंच नाईक निंबाळकर कुटुंबियांकडे सत्याहत्तर तोळे सोनं असल्याचीही माहिती आहे. मात्र निंबाळकर यांच्यावर तीस कोटी रुपयांचं कर्ज आहे. कुटुंबियांच्या नावे शंभर कोटींची स्थावर मालमत्ता आहे. सातारा जिल्ह्यात उभारलेल्या विविध संस्था, कंपन्या, शेती वाहनांसाठी एकोणनव्वद कोटींचं त्यांनी कर्ज काढलं असून आयकर विभागाची छप्पन्न लाख अठ्याहत्तर हजारांची थकबाकी त्यांच्यावर आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे सातारा जिल्ह्यातील निंबोर इथले रहिवासी आहेत. दोन हजार चौदा मध्ये त्यांचं उत्पन्न एकसष्ट लाख त्रेपन्न हजार इतकं होतं, तर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचं उत्पन्न तीन कोटी चौसष्ट लाखांवर गेलं. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये त्यामध्ये मोठी वाढ झाली.
रणजितसिंह यांच्या नावे इर्टिगा, टाटा सुमो, तीन Innova, Fortuner, Bolero, Sumo Grand, पत्नीच्या नावे मर्सिडीज सुमो अशी वाहनं आहेत. रणजितसिंह यांच्या नावे शेतजमीन, निवास आणि कमर्शियल इमारती, कारखाने अशी चौऱ्याऐंशी कोटी सहा लाखांची संपत्ती आहे. विवरणपत्रानुसार ranjitsinh naik nimbalkar यांच्या कुटुंबियांकडे जंगम आणि स्थावर अशी एकूण दोनशे पंचावन्न कोटी शहाण्णव लाख त्रेचाळीस हजारांची संपत्ती आहे. सर्वात श्रीमंत उमेदवार म्हणून त्यावेळी नाईक निंबाळकर यांची चर्चा झाली होती. तर फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येमुळे ते सध्या चर्चेत आलेत. त्या नाईक निंबाळकरांकडे एवढी संपत्ती आहे, करोडोंची संपत्ती आहे. या संपत्तीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.